प्रथम नमस्कार प्रथम इथं आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं मी प्रथम स्वागत करतो आज दैनिक युवक आधारचं प्रथम विभागीय कार्यालय पहिलं कार्यालय उरणमध्ये आज उद्घाटन स्वरूपामध्ये ते सुरू झालेलं आहे आणि खरं तर म्हणजे दैनिक युवक आधार हे सुरू करताना सगळ्यांना माहीत आहे बऱ्याचशा अडचणी तयार होत असतात परंतु हे काम करताना बरेचसे चांगले लोक माझ्याशी जोडत गेले मा वरण विभागातून प्रदीप पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक मला खंबीर साथ आणि आशीर्वाद ह्या दैनिक युवक आदाराला मिळालेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला इतर ठिकाणी बरंसं काम करण्यासाठी संधी मिळत गेलेली आहे आणि खरोखर उरण विभागाची जी टीम आहे ही मजबूत कर करत त्यांनी एक युवक आधाराचं एक वेगळं स्थान आज उरणमध्ये तयार केलेलं आहे खरंच अभिमान वाटतो आणि त्यांचाही मी द अशीच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो ही अपेक्षाही या निमित्ताने करतो आज दैनिक युवक आधार हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे आपल्याला जालनेची जालन्यामध्ये पण आपली एक टीम मजबूत टीम आहे क कल्याण विभागामध्ये सुद्धा शिकवणकर साहेबांच्या माध्यमातून तिथं चांगली टीम तयार झालेली आहे सोलापूर असेल सातारा असेल अशा विविध जिल्ह्यांमध्ये आपला युवक आधार पोचलेला आहे आणि युवक आधाराचं हे आजचं कार्यालयाचं उद्घाटन हे महाराष्ट्रभर गेल्यामुळे पहिलं उद्घाटन आणि पहिलं कार्यालय हे उरणमध्ये झाल्यामुळं इतर ठिकाणच्या पत्रकारांना आणि जिल्हा प्रमुखांना नक्कीच प्रेरणा देणारं आहे आणि या निमित्ताने त्यांच्या विभागामध्ये बऱ्याच जणांकडनं मला फोन पण आला की आमच्याही विभागामध्ये आपलं जिल्हा कार्यालय आपल्याला उ निर्माण करायचं आहे तर खरोखर कर मी सायली पत्रकार आहेत सायली आहेत आरती आहेत परत त्यानंतर तृप्ती मॅडम ज्येष्ठ पत्रकार आहेत प्रदीप पाटील आहेत एम डी बोईल आहेत असे चांगले पत्रकार चिठ्ठी ह्या युवकादाराला मिळाली आहे आणि नक्कीच दैनिक युवकादार ही उरणमध्ये आणखी चांगलं छाप पाडेल ही मला अपेक्षा आहे आणि खात्री आहे या निमित्ताने मी एवढंच बोलेल धन्यवाद